ऐकलंस का? तानाकासांनी लग्न केलं. काय? कोणाशी? रीसांच्या धाकट्या बहिणीशी. तानाकासांनी रीसांच्या धाकट्या बहिणीशी लग्न केलं.ねえ、聞いてる？田中さんは結婚しました。え、誰と？リーさんの妹と。へえ、田中さんはリーさんの妹と結婚しました。मराठी आणि जपानीमध्ये किती साम्य आहे ना? बरेचदा हे Star Questions सोडवताना जर दिलेल्या वाक्यांचं मराठीमध्ये भाषांतर केलं तर प्रश्न सोडवायला अगदी सोपे जातात. आपलं आजचं पहिलं वाक्य आहे तानाका सान वा केक्कोन शिमाश्ता आणि पर्याय आहेत नो, इमोतो, रीसान आणि तो. नो हे पार्टिकल चा ची चे असा अर्थ सांगतं. इमोतो म्हणजे धाकटी बहीण, रीसान हे आहे नाव आणि तो म्हणजे अँड किंवा विथ असे दोन्ही अर्थ होतात. म्हणजे आणि किंवा च्या बरोबर असाही या तोचा अर्थ होतो. आता केक्कोन शिमाश्ता म्हणजे कोणाच्या तरी बरोबरच लग्न केलं असणार आहे. लग्न करण्यासाठी दोन व्यक्तींची आवश्यकता असते, त्यामुळे केक्कोन शिमाश्ता या क्रियापदाच्या आधी तो हे पार्टिकल येणार हे नक्की. कोणाच्या तरी बरोबर लग्न केलं, मग कोणाबरोबर? तर एकतर रीसान तो केक्कोन शिमाश्ता असं आपण म्हणू शकतो. पण मग उरलेले जे दोन पर्याय आहेत नो आणि इमोतो ते कुठे बसवायचे? त्यामुळे रीसान तो केक्कोन शिमाश्ता हे जरा बसत नाही आहे. मग रीसान नो इमोतो असं जर आपण केलं तर वाक्याला अर्थ येईल. म्हणून तानाका सान वा रीसान नो इमोतो तो केक्कोन शिमाश्ता हे उत्तर बरोबर आहे. तानाकासांनी रीसांच्या धाकट्या बहिणीशी लग्न केलं. दुसरं वाक्य सुमिमासेन गा ई देस का आणि पर्याय आहेत एकी, स्टेशन, नी वा, दोन पार्टिकल्स आहेत, दो म्हणजे कसं, इत्तारा गेलं तर, सुमिमासेन गा म्हणजे एक्सक्यूज मी, ई देस का ठीक राहील. प्रश्न विचारलाय, का हे प्रश्नार्थक अव्यय आहे. ह्या वाक्याच्या उत्तराकडे जाण्यापूर्वी आपण तारा ई देस का ह्या पॅटर्नकडे जरा बघूया.
तारा ई देस का हा पॅटर्न कधी वापरतात? जेव्हा प्रश्न विचारणाऱ्याला समोरच्या व्यक्तीकडून एखाद्या सूचनेची अपेक्षा असते. म्हणजे कसं, तर समोरच्या चित्रामध्ये डॉक्टर त्या मुलीला तपासायला आलेत आणि ती विचारते, नानी ओ ताबेतारा ई देस का, काय खाल्लं तर योग्य राहील. ह्यावर डॉक्टरांनी काय खावं काय खाऊ नये ह्या सूचना देणं अशी तिची अपेक्षा असते. म्हणून तिने थाबेरू या व्हर्बचं थाबेता असा ता फॉर्म करून पुढे रा लावला. थाबेतारा ई देस का, काय खाल्लं तर बरं होईल. तसंच दुसऱ्या चित्रामध्ये ती लायब्ररियन आहे, तिला तो मुलगा विचारतोय, कोनो होन वा इत्सुमादेनी खाएश्तारा ई देस का. इत्सुमादेनी कधीपर्यंत, कधीच्या आत, खायसू परत करणे एखादी गोष्ट, उधार घेतलेली एखादी वस्तू परत करणे. कोनो होनवा हे पुस्तक कधीच्या आत, कधीपर्यंत परत केलं तर ठीक राहील. ह्यावर त्याला त्या लायब्ररियनकडून सूचनेची अपेक्षा आहे. म्हणजे मंगळवारपर्यंत किंवा पंधरा तारखेच्या आत असं काहीतरी उत्तर तिच्याकडनं अपेक्षित आहे. म्हणून खायसू ह्या क्रियापदाचं खायश्ता असा ता फॉर्म करून पुढे रा लावला. खायश्तारा ई देस का, परत केलं तर चालेल. हे पुस्तक कधीपर्यंत परत केलं तर चालेल. म्हणजे तारा ई देस का हा पॅटर्न समोरच्या व्यक्तीकडून काहीतरी सूचनांची अपेक्षा असते तेव्हा विचारतात. आता परत आपल्या वाक्याकडे वळूया. इथे सुद्धा ई देस का असं विचारलंय, म्हणजेच त्याच्या आधी आपल्याला इत्तारा हा शब्द आला पाहिजे. गेलं तर ठीक राहील. मग आता उरलेले शब्द काय आहेत आपले? कुठे जायचं असावं? स्टेशनकडे. मग स्टेशनकडे म्हटल्यावर एकिनी वा हे येईल आणि दो म्हणजे कसं, म्हणजे स्टारच्या जागी आपला दो शब्द येणार आहे. सुमिमासेन गा एकिनी वा दो इत्तारा ई देस का, स्टेशनकडे कसं गेलं तर ठीक राहील. म्हणजे आपलं उत्तर आहे तीन.